आपले वय नाही तेवढी तटकरे साहेबांची राजकीय कारकिर्दी आहे, लक्षात असू दे. रायगडचे युवक अध्यक्ष अंकित साखरेंनी दिले टीकेला प्रत्युत्तर. Gavchi Khabar Newsवर राष्ट्रवादी अजितदादा गटाचे युवक जिल्हाध्यक्ष अंकित साखरे यांनी महबूब शेख यांच्या टीकेची उडवली खिल्ली. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे युवक अध्यक्ष महबूब शेख हे राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर वारंवार रायगडचे खासदार अजितदादा गटाच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्यावर टीका करीत आहे. पनवेलच्या सभेनंतर आता शिर्डी येथे शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीचे मेळावा सुरू असून या मेळाव्यातही सुनील तटकरे आणि विधान परिषदेचे आमदार अनिकेत तटकरे यांच्यावर जाहीर सभेत आपल्या भाषणात टीका केली. त्याला सडेतोड उत्तर देताना रायगडचे युवक अध्यक्ष अंकित साखरे कडाडले. त्यांनी थेट शेख यांना जनमतातून निवडून या असे आवाहनच केले आहे. आता पुढे काय म्हणाले ते पहा.
गेल्या काही दिवसापूर्वी कळंबोली येथे जी सभा झाली आणि आज शिर्डी येथे महबूब शेख यांनी तटकरे साहेबांवर टीका केली. त्यांना मला एवढं सांगायचं आहे, जेवढा जेवढं आपलं वय नाही तेवढी तटकरे साहेबांची राजकीय कारकीर्द आहे. दोन हजार चौदा साली आदरणीय पवार साहेबांनी तत्कालीन आघाडी सरकारमधील राष्ट्रवादीचे जे मंत्री होते त्यांना लोकसभा लढण्याचे आदेश दिले होते. त्याच्यामध्ये तटकरे साहेबच असे पहिले मंत्री आहेत की त्यावेळी साहेबांचा आदेश मानून साहेबांनी लोकसभा लढवली आणि फक्त थोडक्या रायगडमधून एकवीसशे मतांनी पराभव झाले पराभूत झाले. त्याच्यानंतरच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये सुद्धा साहेबांनी मोदी लाटेत म्हणजे इतर सर्व महाराष्ट्रात खासदार पडत असताना, मोठे मोठे मातब्बर नेते पराभवाला सामोरे जात असताना तटकरे साहेबांनी रायगडमधून विजय मिळवला. त्याच्यामुळे तटकरे साहेबांचं हे रायगडमधलं राजकारण आहे ते आपल्याला महबूबभाई माहिती नाही. आपण ज्यावेळी लोकांच्यातून निवडून याल ना तेव्हा तटकरे साहेबांवर टीका करण्याच्या गोष्टी करा. भविष्य काळामध्ये सुद्धा आपल्याला संधी आहे. आपले आताचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांना सांगा ना आता लोकसभा लढवायला दोन हजार चोवीसला आता आलेच निवडणूक. त्या तटकरे साहेब तर रायगडमधनं दोन हजार चोवीसला निवडणूक लढवणारच आहेत. राहिला विषय आपली तटकरे साहेबांवर बोलण्याएवढी आपली राजकीय आपल्याला परिपक्वता नाही. भविष्य काळामध्ये आपण जे काही जे कोण आपल्याला बोलायला सांगतंय किंवा आपण जी काही प्रसिद्धी मिळवण्याकरता या गोष्टी बोलतात तर त्याच्यामध्ये काही तथ्य नाही. आणि तुम्ही कितीही टीका केली तरी रायगडचे पुढचे दोन हजार चोवीसचे खासदार तटकरे साहेब असणारच आहेत. राहिला विषय तुम्ही आज अनिकेत भाईंवर बोललात. अहो रायगडमध्ये जेवढी संकटं आलेत ना त्याच्यामध्ये पहिला उतरणारा अनिकेत भाई असेल. तुम्हाला रायगडचं राजकारण काय माहिती आहे? तुम्ही पनवेलची दोन पोरं नेली आणि तिकडे प्रदेशचं राजकारण केलं म्हणून तुम्हाला काय राजकारण येत आहे काय?
सगळ्याच गोष्टी आपल्याला बोलण्यासारख्या नाहीत. आपण आपल्या नेतृत्वाखाली सुद्धा मी काही दिवस जिल्हा अध्यक्ष म्हणून काम केले, परंतु आपण लोकशाहीमध्ये निवडणुकीला सामोरे जा, निवडून या. पनवेलमध्ये जे तुम्ही आता जास्त लक्ष टाकता, पनवेलमधनं दोन नगरसेवक राष्ट्रवादी निवडून आणा, मग समजेल तुमची ताकद. नुसती टीका करत बसायची आणि प्रसिद्धी मिळवायची या गोष्टी महबूबभाई बंद करा. आणि रायगडमध्ये येऊन तटकरे साहेबांवर टीका केली तर यापुढे रायगड जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेस सहन करणार नाही, आपल्याला जसंच तसे उत्तर दिले जाईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.